रामकृष्ण हरी. मी एक छोटीशी गवळण म्हणते मस्त. कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आला आला ग बाई मागल्या दारानं, चोरी केली आनंदाच्या पोरानं. आला आला न बाई मागल्या दारानं, चोरी केली आनंदाच्या पोरानं. बसले होते मी दारात, बसले होते मी दारात, अवचित आला बाई घरात, अवचित आला बाई घरात. याने याने ग बाई पदर ओढीला, चोरी केली आनंदाच्या पोरानं. याने याने गे बाई पदर ओढीला, चोरी केली आनंदाच्या पोरानं. आला आला ग बाई मागल्या दारानं, चोरी केली आनंदाच्या पोरानं, चोरी केली आनंदाच्या पोरानं. बसले होते मी नानीत, बसले होते मी नानीत, गुलाबाचं फूल माझ्या वेणीत, गुलाबाचं फूल माझ्या वेणीत. याने याने ग बाईचं पर ओढीला, याने याने ग बाई पदर ओढीला, चोरी केली आनंदाच्या पोरीला, चोरी केली आनंदाच्या पोरानं. आला आला ग बाई मागल्या दारानं, चोरी केली आनंदाच्या पोरानं, चोरी केली आनंदाच्या पोरानं, चोरी केली आनंदाच्या पोरानं. बसले होते मी अंगणात, बसले होते मी अंगणात, अवचित आला बाई रिंगणात, अवचित आला बाई रिंगणात. याने याने ग बाई पदर ओढीला, चोरी केली आनंदाच्या पोरानं. याने याने ग बाई पदर ओढीला, चोरी केली आनंदाच्या पोरानं. आला आला बाई मागच्या दारानं, चोरी केली आनंदाच्या पोरानं, चोरी केली आनंदाच्या पोरानं, चोरी केली आनंदाच्या पोरानं. एका जनार्दनी नंदाचा काना, देव महात्मे कळन याला. एका जनार्दनी नंदाचा काना, देव महात्मे कळेन याला. याने याने ग बाई पदर ओढिला, याने याने ग बाई पदर ओढिला, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं, चोरी केली या नंदाच्या पोरानं. रामकृष्ण हरी. कशी वाटली माझी गवळण नक्कीच मला कमेंट करून सांगा. एक लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.